आज देवेंद्र शेठ शहा, त्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे सहकारी यांनी होऊ घातलेल्या या प्रकल्पाचं भूमिपूजन म्हणा, लॉन्चिंग म्हणा, जे काय असेल ते आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. शिवाजीराव तुम्ही आले नव्हते, पण एव्हीच्या माध्यमातून संपूर्ण प्रकल्पाची कल्पना इथं उपस्थित सगळ्यांना दिलेली आहे. आता याच्यामध्ये निश्चितच ज्या वेळेला जे काही आदर्श घराचे नियम किंवा आदर्श घराच्या संदर्भात ज्या वेळेला कल्पना आपल्या डोक्यामध्ये येते त्यावेळेला तसे प्रोजेक्ट उभे करायला पाहिजे आणि आजपर्यंत असा प्रकल्प आपल्या परिसरामध्ये उभा राहिलेला मी पाहिला नाही. हा कदाचित पहिला प्रकल्प असेल. देवेंद्र शेठबद्दल काय बोलू, हे ग्रस्त ज्यावेळेला आपल्या आयुष्याची सुरुवात केली त्यावेळेला मोटरसायकलवर जनावरांचा चारा त्याच्या ऑर्डर्स घेण्यासाठी गावोगाव फिरत होते. पारंपरिक खताचा, बियाण्याचा बीटी कंपनी म्हणून त्यांचा व्यवसाय त्याच्यामध्ये आहे, कपड्याचा व्यवसाय आहे, ज्वेलरीचा व्यवसाय आहे. पण वाडवडिलांनी जे सुरू केलं फक्त तेच पुढं चालू ठेवण्याच्या ऐवजी आपण आपल्या मनाप्रमाणे काहीतरी करावं आणि म्हणून ते दुधाच्या व्यवसायामध्ये गेले. आज दुधाचा व्यवसाय मोठा व्यवसाय त्यांनी केला आहे. जवळजवळ 15 लाख लिटर दूध दिवसाला त्यांच्या सगळ्या प्लांटमधून प्रोसेस होतं आणि मार्केटमध्ये येतं. आता इथं जसा काऊ पार्क तुमचा मंचरला आहे भाग्यलक्ष्मी, तसाच दुसरा सुवर्णभूमी बोट्याला तसाच मोठा प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. प्रीतम शेठ सावलीसारखे उभे असतात. सगळ्यांनी स्टेजच्या पुढं काम नसतं करायचं, बॅक स्टेज का कलाकार सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात. आणि म्हणून ज्या वेळेला देवेंद्र शेठनी सांगितलं मी इथं असं असं करतोय, त्यावेळेला मला लक्षात नाही आलं. म्हटलं हा माणूस कन्स्ट्रक्शनमध्ये कसं काय एकदम जायची इच्छा झाली. पण त्यांच्या मनातल्या काही कल्पना असतील, त्या कल्पना घेऊन ते पुढे चाललेले आहेत. बुकिंग पण भरपूर झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की एक चांगला प्रकल्प म्हणजे ज्याला नैसर्गिक सगळ्या गोष्टी आहेत असा प्रकल्प उभा राहील आणि त्याचा फायदा हा लोकांना होईल.